राजकारणाच्या पायी आदिवासीचा बळी घेण्याचं काम चालू आहे. आणि मी कोणत्या पक्षात हा विषय नाहीये, परंतु आज एकनाथराव शिंदे साहेब जे शिंदे शिवसेनेमध्ये आहेत, त्यांचे मित्र पक्ष भाजप आणि राष्ट्रवादीवाले असतील, कोणत्याही पक्षाचे असो, पण जो सरकार, जो पक्ष आदिवासींच्या विरुद्ध अशा प्रकारचा निर्णय घेईल त्यांना त्या ठिकाणी जमिनीमध्ये गाडल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. हे मला
माजी मंत्री आणि आदिवासी समाजाचे नेते पद्माकर वळवी यांनी भाजपा पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे राजीनामा पाठवला असून राजीनामा स्वीकारण्याची विनंती केली आहे. माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी राजीनामा का दिला याबद्दल अनेकांनी मत व्यक्त केली आहे. प्राथमिक माहितीनुसार धनगर आणि धनगड वादाच्या अनुषंगाने समस्त आदिवासी समाजामध्ये प्रचंड रोष व्यक्त होत असून माजी मंत्री पद्माकर वळवी हे आदिवासी एकता परिषद या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष आहेत. आदिवासी समाजाचे नेतेगण मुख्यमंत्री यांच्या धनगरांच्या बाजूने आदेश देण्याच्या शक्यतेनुसार नाराज आहेत. आमदार तथा आदिवासी नेते नरहरी झिरवाळ यांनी उपोषणाला सुरुवात केली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठोस आश्वासन न दिल्यानं आदिवासी समाजामध्ये प्रचंड रोष व्यक्त होत असल्यानं माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी राजीनामा दिल्याचं बोललं जात आहे. माजी मंत्री पद्माकर वळवी हे तरुण वयापासून आदिवासी समाजाच्या प्रश्नासाठी झटणारे नेते असून भाजपामध्ये होणारी घुसमट पाहता राजीनामा देत समाजासाठी रस्त्यावर उतरून शासनाला जाब विचारणारे नेते पद्माकर वळवी आहेत. सामाजिक कार्यासाठी माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी राजीनामा दिला असून पुढे कोणत्या पक्षामध्ये ते प्रवेश करणार हे पाहणं आता औत्सुक्याचं असेल.
तळोदा येथे आज रोजी मी पद्माकर वळवी भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा या ठिकाणी जाहीर करत आहे. पक्षाला मी ऑलरेडी पाठवून दिला आहे राजीनामा. यापूर्वी मी भाजपमध्ये प्रवेश केला होता मार्च 2024ला आणि त्यानंतर आता राज्यामध्ये जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न फार जोरात चालू आहे, आदिवासींचे घटनात्मक अधिकार याच्यावर सरकार, महाराष्ट्र सरकार कोणतीही भूमिका जाहीर करत नाही किंवा ठोस आदिवासींची बाजू घेत नाही आणि म्हणून मला शेवटी हा पवित्रा घ्यावा लागत आहे. आणि मी सातत्याने सामाजिक कार्य करत आलो आहे. सामाजिक विचाराने प्रेरित होऊन राजकारणामध्ये प्रवेश केला होता. ते विचार मी सातत्याने 40 वर्ष माझ्या संपूर्ण आयुष्याचे मी सामाजिक आणि राजकीय चळवळीत काढलेली आहेत. त्यामुळे मी आतापर्यंत जे राज्यातल्या सरकारला किंवा आदिवासींना जे काही संबोधित केलं ते माझा विचार होता, तेच माझी दिशा होती, तेच माझं धोरण होतं. आणि शासनाच्या आजपर्यंत ज्या काही धोरणं असतील, कायदे असतील, त्याच्यावर मी सामान्य कार्यकर्ते असताना, संघटन असताना, आमदार असताना, मंत्री असताना मी सातत्याने माझी भूमिका हीच राहिली आहे की आपण खरी बाजू, कायद्याची बाजू घ्यायची, राज्यघटनेशी आपण संलग्न राहायचं आणि आदिवासी किंवा उपेक्षित घटकाला न्याय मिळवून द्यायचा, ही माझी भूमिका राहिली आहे. त्या भूमिकेशी मी कायम आहे. त्यामुळे राजकीय भूमिका मी नवीन लवकरच जाहीर करेल किंवा कोणत्याही क्षेत्रात काम करेल ते मी जाहीर करेल, परंतु भारतीय जनता पक्ष मी आज रोजी सोडत आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, नंदुरबार.